केशव त्या ठिकाणी नाथराव गीते नंदागौळ, तालुका परळी, जिल्हा बीड, हा त्या ठिकाणी शिष्य सर्व लोकांनी त्या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी माझ्याकडे घेऊन आले. हा शिष्य तुम्ही घेतला पाहिजे, हाच शिष्य त्या ठिकाणी ब्रह्मचारी राहील म्हणतो. म्हणून त्या ठिकाणी त्या शिष्याकून मी त्या ठिकाणी 100 रुपयाच्या स्टाम्पवर त्या ठिकाणी नियमावली लिहून घेतलेली आहे. त्या नियमावली बरेच नियम त्या ठिकाणी मठाचे आहेत. मी जसे नियम पाळले त्याच नियमाची नियमावली मी त्याच्याकडे लिहून दिली, तरी त्या ठिकाणी ती नियमावली त्या ठिकाणी मला आजपर्यंत दाखवली नाही आणि या नियमावलीप्रमाणे त्यांनं आचरण केलं नाही त्या ठिकाणी. आणि वाही लोकांच्या नादी लागून वाही पार्ट्या तयार करून त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी इथे येऊन मला त्रास देऊ लागलेला आहे. माझ्या नावानं संपूर्ण इस्टेट लिहून द्या, माझ्या नावानं संपूर्ण सातबारा शेतीच्या करा, माझ्या नावानं त्या ठिकाणी संपूर्ण अधिकार कारभाराचा द्या, मठाधिपती त्या ठिकाणी जे पद आहे ते मला लोकांनी म्हणलं पाहिजे, असा त्या ठिकाणी आग्रह करतो. आणि नाही म्हणलं की त्या ठिकाणी पार्टी आणून माझ्या अंगावर घालून इज्जत घालवतो. बरेच त्या ठिकाणी तक्रारी अर्ज त्या ठिकाणी अधिकारी लोकांकडे त्या ठिकाणी त्याने दाखल केलेले आहेत, पण अधिकारी लोकांनी माझ्यावर कृपा केलेली आहे. तेव्हा त्या ठिकाणी आणि अनेक पुन्हा काही वाही त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे, वाईट त्या ठिकाणी शब्द वापरतो. मसाजोगला जी प्रकरण झालं सरपंचाचं तीच गत तुझी करून देईन, नाही तर लिहून दे, अशा प्रकारची धमकी देतो. घरात येऊन लोक नसताना, कुणी पाहिलं नसताना अशा प्रकारचा त्रास देऊ लागला आहे. माझा जीव त्या ठिकाणी नरडीला आलेला आहे. माझं अन्न पाणी 2 वर्षापासून वर्ज्य झालेलं आहे. मी नुसता दुधावर जगलेलो आहे, तरी तर त्या ठिकाणी बीडमध्ये तो आज आणि उपोषण करण्यासाठी बाया घेऊन बसलेला आहे. तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी जे उपोषण घेतलेलं आहे, उपोषणाला जो बसलेला आहे ते त्या ठिकाणी सर्व अधिकारी लोकांकडून त्या ठिकाणी न्याय मागतो. याला त्या ठिकाणी न्याय कोणता द्यावा? असं महाराष्ट्रामध्ये शिष्यानं गुरुवर तक्रार देऊन शिष्याला हनमार केलेली कुठंतरी त्या ठिकाणी ऐकण्यात असेल का कुणाच्या, अशी मी सर्व महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतो.
4 बैठका झाल्या. 4 बैठकामध्ये आम्ही हेच सांगितलं की बाबा तुमचं आता वय झालं 100 वर्षे, तुम्ही आता थोडं शांत राहून बाकीचा राहिला कारभार गीते महाराजाकडे द्या, तुम्ही सोबत राहा, पण त्यांना बाकीच्या लोकांचं पाठबळ किंवा आणि त्यांना जी लोकं सांगत आहेत, महाराजाला शिकवित आहेत की ह्या महाराजाला आपल्या ठेवायचं नाही, आपला दुसरा महाराज आणू, आपण हे करू, आपण ते करू. पण ह्या महाराजानं 3 वर्ष गावामध्ये सेवा केली. तिथं आज 50-100 मुलं तिथं त्यांच्या मठामध्ये शिकतात आणि त्यांचं देवस्थानाविषयीसुद्धा भवितव्य आम्हाला चांगलं आहे. आमची एकच शासनाला विनंती आहे की बाबा हे पहिला जे भ्रष्टाचार झाला आहे याचीसुद्धा चौकशी व्हावा आणि हे महाराजाला त्यांच्या गादी बसवलं, 3 वर्षापासून तिथं मठाची ती सेवा करतात, तर त्यांना त्याच ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. आणि हे जे कोण बाकीचे लोक जे आहेत ही चाड्या करणारी कागदपत्र ऑफिसला ह्याला त्याला देऊन ह्यांचंसुद्धा काही म्हणणं ऐकून नाही घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जर ह्याची चौकशी जर नाही झाली आणि महाराजाला जर कुठे काढायचा काय प्रयत्न झाला तर आम्ही 200 गावचे लोक आता उगा सध्या आम्ही तात्पुरते थोडे शासनाला दाखवायला लागलो, हां प्रतिनिधीसोबत किंवा तात्पुरतं दाखवलं की आम्हाला न्याय पाहिजे, पण ह्या स्वरूपात जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही उद्या भविष्यामध्ये जरूरफाटा असेल, आमचं आंबळाचं बर्ड असेल, या ठिकाणी आम्ही मोठमोठे रस्ते रोको करू. हे करून बी नाही झालं तर मुंबई या ठिकाणी मी आझाद मैदानावर तिथं सुद्धा आम्ही उपोषणाला बसणार आहेत. तर याची शासनानं
रतन महाराज मठाधिपती श्री क्षेत्र मठ संस्थान सासोरा, तालुका केज, जिल्हा बीड. मी या मठाला आणि रुजू झाल्याची माहिती देतो की एकनाथ महाराजांचा त्या ठिकाणी अंत झाला, त्यावेळेस त्या ठिकाणी मी येऊन त्या ठिकाणी त्यांचा आधी अंतविधी संपूर्ण पार पाडला. सर्व कार्यक्रम त्यांचे त्या ठिकाणी अंतविधीचे माझ्या हस्ते झाले. नंतर त्या ठिकाणी मी त्यांच्या सुरुवातीला पुण्यतिथीची त्यांची सुरुवात केली. नंतर पुढे त्या ठिकाणी दिंडी मार्ग काढला, दिंडी त्या ठिकाणी पालखी सोहळा तयार केला. तिथून पुढे त्या ठिकाणी आणि मी त्या ठिकाणी मठाची बांधकामाची सुरुवात केली. अगोदर त्यांची समाधी बांधली, समाधी बांधलेली नव्हती, समाधीचं काम केलं. समाधीचं काम करून मठाचा पाया तयार केला. मठाचा पाया तयार करून त्या ठिकाणी तीन मजली इमारत त्या ठिकाणी सासोरा येथे मठाची बांधून काढलेली आहे. तेव्हा या इमारतीला त्या ठिकाणी कोणीही देणगी त्या ठिकाणी दिली नाही आणि मीही कोणाला देणगी मागितली नाही. मग ह्या मठाला त्या ठिकाणी प्रत्येक गावगावच्या लोकांनी साहित्य रूपानं त्या ठिकाणी आणि बांधकामासाठी आणि साहित्य रूपाने सिमेंट, चुना, वाळू वगैरे वगैरे अशा सर्व वस्तू पुरवून मठाचं बांधकाम करीत आलो मी आजपर्यंत. आजपर्यंत दैनंदिन कार्यक्रम त्यांचे वार्षिक नियमाप्रमाणे आणि चालू आहेत. भजन, कीर्तन, पुण्यतिथी, दिंडी सोहळा नेमाची नेमानं चालत आलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी या पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये माझे त्या ठिकाणी 77 शिष्य मंडळ आहे.
तेव्हा या शिष्यमंडळाला मी त्या ठिकाणी सेवा करून मोठ्या प्रेमानं त्या ठिकाणी त्यांना आणि बोध केलेला आहे, ज्ञान दिलेलं आहे, शिकवणी दिलेली आहे, त्यांच्या आचरणामध्ये बदल करून त्या ठिकाणी आणि शुद्ध आचरण करायला लावून त्या ठिकाणी शिष्यमंडळी तयार केलेली आहे. पण सर्व शिष्यमंडळींनी त्या ठिकाणी ग्रस्ताश्रम स्वीकारल्यामुळे मला या मठाच्या सेवेसाठी आणि ब्रह्मचर्याची गादी ती असल्यामुळे ब्रह्मचारी त्या ठिकाणी मला पाहिजे असा ब्रह्मचर्याचा शोध केला तरी मला बिगिनी शोध लागेना. तेव्हा त्या ठिकाणी केशव त्या ठिकाणी नाथराव गीते नंदागौळ तालुका परळी जिल्हा बीड हा त्या ठिकाणी शिष्य सर्व लोकांनी त्या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी माझ्याकडे घेऊन आले. हा शिष्य तुम्ही घेतला पाहिजे, हाच शिष्य त्या ठिकाणी ब्रह्मचारी राहील म्हणतो. म्हणून त्या ठिकाणी त्या शिष्याकून मी त्या ठिकाणी 100 रुपयाच्या स्टाम्पवर त्या ठिकाणी नियमावली लिहून घेतलेली आहे. त्या नियमावली बरेच नियम त्या ठिकाणी मठाचे आहेत. मी जसे नियम पाळले त्याच नियमाची नियमावली मी त्याच्याकडे लिहून दिली, तरी त्या ठिकाणी ती नियमावली त्या ठिकाणी मला आजपर्यंत दाखवली नाही आणि या नियमावलीप्रमाणे त्यांना आचरण केलं नाही त्या ठिकाणी. आणि वाही लोकांच्या नादी लागून वाही पार्ट्या तयार करून त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी इथे येऊन मला त्रास देऊ लागलेला आहे. माझ्या नावानं संपूर्ण इस्टेट लिहून द्या, माझ्या नावानं संपूर्ण सातबारा शेतीच्या करा, माझ्या नावानं त्या ठिकाणी संपूर्ण अधिकार कारभाराचा द्या, मठाधिपती त्या ठिकाणी जे पद आहे ते मला लोकांनी म्हणलं पाहिजे असा त्या ठिकाणी आग्रह करतो. आणि नाही म्हणलं की त्या ठिकाणी पार्टी आणून माझ्या अंगावर घालून इज्जत घालवतो. बरेच त्या ठिकाणी तक्रारी अर्ज त्या ठिकाणी अधिकारी लोकांकडे त्या ठिकाणी त्याने दाखल केलेले आहेत, पण अधिकारी लोकांनी माझ्यावर कृपा केलेली आहे. तेव्हा त्या ठिकाणी आणि अनेक पुन्हा काही वाईट त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे, वाईट त्या ठिकाणी शब्द वापरतो. मसाजोगला जी प्रकरण झालं सरपंचाचं तीच गत तुझी करून देईन, नाही तो लिहून दे, अशा प्रकारची धमकी देतो. घरात येऊन लोक नसताना, कुणी पाहिलं नसताना अशा प्रकारचा त्रास देऊ लागला आहे. माझा जीव त्या ठिकाणी नरडीला आलेला आहे. माझं अन्न पाणी 2 वर्षापासून वर्ज्य झालेलं आहे. मी नुसता दुधावर जगलेलो आहे, तरी तर त्या ठिकाणी बीडमध्ये तो आज आणि उपोषण करण्यासाठी बाया घेऊन बसलेला आहे. तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी जे उपोषण घेतलेलं आहे, उपोषणाला जो बसलेला आहे ते त्या ठिकाणी सर्व अधिकारी लोकांकडून त्या ठिकाणी न्याय मागतो. याला त्या ठिकाणी न्याय कोणता द्यावा असं महाराष्ट्रामध्ये शिष्यानं गुरुवर तक्रार देऊन शिष्याला हनमार केलेली कुठंतरी त्या ठिकाणी ऐकण्यात असेल का कुणाच्या, अशी मी सर्व महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतो. आणि त्या ठिकाणी त्यांनी जे मला त्रास चालवला आहे त्याच्या आजपर्यंत कोणाला पट्टी करायला लावली नाही, कुणाला तर त्या ठिकाणी देणगी म्हणून जर कोणी काही दिलं असेल तर त्याचे हिशेब शासनाला त्या ठिकाणी आजपर्यंत मी दाखल केलेले आहे. शासनाचा त्या ठिकाणी माझ्यावर कसल्याच प्रकारचा त्या ठिकाणी आणि वाद नाही किंवा शासनानं त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचं त्या ठिकाणी मला आजपर्यंत काही त्रास दिलेला नाही. आणि माझं जे रेकॉर्ड आहे मठाचं ते त्या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नंबर 1 तर त्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. आजपर्यंत हिशेब संपूर्ण दाखल केलेला आहे. माझा जो सचिव आहे तो बिनपगारीची त्या ठिकाणी आजपर्यंत तो सेवा करीत आलेला आहे. आणि त्या ठिकाणी त्याला धमकी देतात, त्याला त्या ठिकाणी दाब देतात आणि काही वाईट बोलतात आणि त्या ठिकाणी तो राजीनामा दे म्हणतात. मग राजीनामा त्या ठिकाणी त्याचा घ्यायचा कुणाच्या स्वाधीन आहे? माझ्या स्वाधीन आहे. आणि माझ्या स्वाधीन नसताना त्या ठिकाणी शासनाच्या स्वाधीन आहे. शासनानं परवानगी दिल्याशिवाय आणि माझ्या सचिवाचा राजीनामा त्या ठिकाणी मला देता येत नाही, म्हणून करता त्या ठिकाणी मला जास्त त्रास होऊ लागलेला आहे. तरी त्या ठिकाणी माझी संपूर्ण बीड जिल्ह्यामधील सर्व मंडळींना, लहान थोरांना माझी विनंती आहे की मी जाती धर्म पाळलेला नाही, सर्व जातीची मी सेवा करीत आलेलो आहे. माझी शिष्य ब्राह्मणाचे आहेत, चांभाराचे आहेत, कुंभाराचे आहेत, महाराचे आहेत, मांगाचे आहेत, वांदऱ्याचे आहेत, मराठ्याचे आहेत. असं शिष्यमंडळ त्या ठिकाणी मी जातीभेद आजपर्यंत कसलाच बाळगलेला नाही. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो त्रास देऊ लागलेला आहे. तरी त्या त्रासातून मला त्या ठिकाणी संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या मंडळीला माझी विनंती आहे, माझं त्या ठिकाणी जीव बचवण्याचा प्रयत्न करावा. तो त्या ठिकाणी काही बोलून त्या ठिकाणी तो केल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत जी महाराजांनी व्हिडिओ व्हायरल झाली होती ती सगळ्या पत्रकारांपर्यंत पोहोचली. त्या व्हायरल व्हिडिओ मधले जे अंगावर गेलेले आहेत व्यक्ती ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं ते प्रकरण झालं होतं काय, ते अंगावर का गेले होते, काय सांगाल त्या व्हायरल व्हिडिओ बाबत?
आमचा एकच उद्देश होता की त्यांना आम्ही एकच बोललो होतो, बाबा 10 गावाचे माणसं इथं जमणार आहे आणि तुम्ही तर थांबा, तुम्ही जाऊ नका, हे गावाला प्रत्येक गावाला उत्तर द्या की हे महाराज कोणी आणला, कशासाठी याला त्रास. आम्ही साठी त्यांना असं धरलं आणि सांगितलं
साधारणतः किती दिवसाखालची ही घटना आहे?
की आपण केलं कधी गेलो
2 महिने,
3 महिने, 3.
3 महिने झाले.
3 महिने झाले.
3 महिन्यापूर्वीची घटना आहे.
तिथून पुढे पोलीस स्टेशनला गेलतो हां, पोलीस स्टेशनला गेलतो.
हा 3 महिने आम्ही पोलीस स्टेशन गेलो ना, केला गेलो होतो आम्ही.
परंतु सुरुवात कशा प्रकारे झाली ते नेमकं प्रकरणाची?
सुरुवात प्रकरणाची एकच झाली. आम्ही त्यांना एकच निवेदन दिलं होतं की बाबा तुम्ही काय करा, गावासमोर थांबा आणि गावासमोर तुम्ही मांडा तुमचं काय आहे ते. गावात 10 गावाची माणसं तुम्हाला विचारा येणार आहेत.
कशाबद्दल विचार येणार होते?
की आमचा एकच विषय आहे की गीते महाराज शास्त्री हे त्यांनीच आणलेत आणि ते सांगतात की मी आणलंच नाही म्हणते, त्याच्यापासून गेलोच नाही, तुम्ही तर सांगा समोर मी आणलं नाही म्हणून.
एकंदरीत या प्रकरणाचा आता पुढे उलगडा काय होतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून आहे. Balaji Shinde, reporter sir.